सध्याचे विधान परिषदेचे सदस्य आणि माथाडी नेते शशिकांत शिंदे हे कोरेगाव मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत महेश शिंदेकडून त्यांचा पराभव झाला होता. तरीही शरद पवारांचे कट्टर समर्थक आणि एकनिष्ठ अशी ओळख तसेच माजी पालकमंत्री म्हणून त्यांची ओळख असल्याने त्यांना उमेदवारी मिळाली. सध्या प्रचाराची धुरा सांभाळत त्यांचे कार्यकर्ते सज्ज आहेत. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेच्या उमेदवारीसाठी आमदार शशिकांत शिंदे आणि आमदार महेश शिंदे यांची टक्कर जोरात लढत आहे आणि आता आपण इथं काही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारूया. काय सांगाल तुम्ही?
आम्ही निष्ठावंत आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा प्रचार करतो.
आणि
त्यांचंच काम करतो, निष्ठावंत कार्यकर्ते.
तुम्हाला काय अपेक्षा आहेत? तुमचे साहेब निवडून आल्यानंतर तुम्ही तुमच्या मतदारसंघात काय काय अपेक्षा?
अपेक्षा भरपूर आहे. कामं सगळी व्हावेत आमची मतदारसंघात.
पण नेमकी कामं काय? कामाचे बरेच
आता साहेबांचं मेन धोरण आहे की जी MIDC मध्ये नवीन उद्योग आणायचे, जे तरुण तरुण लोक दिसतात त्यांच्यासाठी नवीन उद्योजक आणायचं साहेबांचा सगळ्यात पहिला प्रयत्न राहणार आहे. आता आल्यानंतर तुम्हाला दिसेलच की लोकांचा उत्साह, मुलांचा उत्साह खूप आहे आणि साहेब 100% विजयी होणार आहेत. यामध्ये कुठेही काय कुठल्या तरुणांच्यात ज्येष्ठांच्यात शंका नाही आहे.
शिंदे साहेबांकडून शिकण्यासारख्या तरुणाईला निष्ठा, प्रामाणिकपणा आणि काम करण्याचा त्यांचा अनुभव, त्यामुळे तरुणाई उत्स्फूर्तपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे. आता तुम्ही बघाल तर जे होतकरू आहेत, महाराष्ट्राचा एक नवीन दिशेचं द्यायचंच काम आज शशिकांत शिंदे साहेबांच्या तर्फे होतंय. त्यामुळे सगळा युवा वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि हाच तुम्हाला कौल आपल्या इलेक्शनच्या रिझल्टमध्ये पण दिसेल.
काय सांग?
MIDC मध्ये ऑलरेडी पहिल्या कंपन्या इथं आणलेल्या आहेत आणि ते माथाडी कामगार संघटनेचे नेते असल्यामुळं अनेक युवकांना पहिल्यापासून ऑलरेडी रोजगार मिळालाच आहे. आणि त्याच्यामुळे काय म्हणजे MIDC अजून एक दोन तीन कंपन्या आणल्या तर अजून युवकांना रोजगार मिळेल एवढीच अपेक्षा आहे. आणि या इलेक्शनला शशिकांत शिंदे साहेब मोठ्या विजयी मताधिक्याने विजयी होणार आहेत.
काय नसतंय मार्केट खाल्लं, कोण कोणाचं मार्केट खात नाही. आता हे तरुण वर्ग दिसतोय, ते मार्केट खायची ती पद्धतच वेगळी आहे. म्हणजे काहीतरी छोटी का नुसते रस्त्याची कामं केलं काय म्हणलं तर मार्केट खाल्लं होत नाहीये. मार्केट म्हणजे आज 20 वर्ष राजकारणामध्ये साहेबांनी जी विकास कामं केलेत त्याच्यामुळे आज जो निष्ठावंत जी मुलं दिसतात आणि जो यंग असेल किंवा तरुण असतील किंवा आपले ज्येष्ठ मंडळी असतील ते साहेबांवर एकनिष्ठ आहेत. म्हणजे पवार साहेबांवर एकनिष्ठ राहिल्यामुळे हे सगळे तरुण वर्ग किंवा ज्येष्ठ साहेबांवरच राहणार आहेत. हा साहेबांचा विजय 100% निश्चित आहे.
आता नवीन योजना आणलेली आहे महायुतीने, 1500 रुपये तर मुळात महिलांना 1500 रुपये देऊन तुम्ही वीक बनवताय. महिलांना आपण रोजगार निर्माण केला पाहिजे, महिलांसाठी नवीन नवीन योजना आणल्या पाहिजेत. तर अशा योजना न आणता महिलांना इलेक्शनच्या तोंडावरती एक प्रकारे लाच द्यायचा प्रकार या महायुतीनं केलेला आहे आणि त्याबाबत माझा पूर्ण विरोध आहे त्या योजनेला, की अशा प्रकारची योजना आणून महिलांना तुम्ही वीक बनवताय, तर महिलांना तुम्ही चांगला रोजगार निर्माण करा, बचत गट स्ट्रॉंग करा, त्यासाठी काही उपाययोजना करता येतात का त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं माझं ठाम मत आहे.
तुमचं
तेच आहे की रोजगार मिळावा व पोरांना शिक्षणाला पुढं प्रोत्साहन मिळावं, पोरांना रोजगार मिळावा, ही अपेक्षा आहे आमच्याकडून. ह्या सरकारकडून पैसे देऊन असं सरकारला महिलांना फसवलं आहे, सरासर फसवलं आहे महिलांना की पैसे देऊन विकत घेतल्यागत घेतले त्यांनी, की आमिष दाखवले त्यांनी पैसे.
हॅलो, हा कुठं साहेब आले?
मला मान्य आहे. मुळात त्यांना फ्रीमध्ये जर द्यायचे, लोकांना फुकटात काय द्यायचे, तर शिक्षण फुकटात दिलं पाहिजे. कारण MBBS उदेत मुली, मुलं उदेत MBBS फ्रीमध्ये, इंजिनियर्स उदेत फ्रीमध्ये, लोकांचं जे कॅन्सरचे ऑपरेशन असतील किंवा इतर कुठल्या हेल्थ रिलेटेड सुविधा असतील त्या फ्रीमध्ये द्या.
अरे मागाशी तर तांबा घेऊन
म्हणजे मुळात सरकारने करायची जी कामं आहेत ती करत नाहीत आणि लोकांना असं काय म्हणतो आपण, पैसे देऊन जे इलेक्शनच्या तोंडावरती चुकीची लाच देत आहेत त्या करण्यापेक्षा भरपूर कामं आहेत फ्रीमध्ये करण्याजोगी लोकांसाठी, तर ती करावीत सरकारनी.
लाच.
आणि महाविकास आघाडी सरकार आल्यावरती नक्कीच फ्रीचं शिक्षण असेल किंवा हेल्थ सुविधा असतील त्या मोफतमध्ये मिळतील, याचा 100% महाविकास आघाडी सरकार प्रयत्न करेल. म्हणजे महायुतीचं सरकार येणार नाही. तुम्ही कुठला एक्झिट पोल पाहिला, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. 160च्या पुढं महाविकास आघाडीच्या जागा येतील. आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये काल पवार साहेबांनी जे सांगितलं भाषणात की शशिकांत शिंदे साहेबांना फक्त आमदारच म्हणून नाही तर या राज्याची जबाबदारी पवार साहेब देणार आहेत. तर आपण एका आमदाराला नाही तर एका मंत्र्याला मतदान करणार आहे आणि तो आपल्या सर्वांसाठी एक काय म्हणतो, एक भाग्याचा दिवस असणार आहे 20 तारीख की.
लोकसभेचं मतदान झालं, लोकसभेच्या मतदानात मतांची कडकी झाली आणि म्हणून यांना लाडक्या बहिणीची आठवण आली. पण महाविकास आघाडीचं सरकार याच लाडक्या बहिणीला 3000 रुपये देणार आहे आणि अशी खात्री आम्हाला 100% आहे. कारण की पूर्वीचं 10 वर्षापूर्वीचं जर बघितलं तुम्ही, काँग्रेसचं सरकार बघितलं तर आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्या काही MIDC स्थापन केल्या असेल किंवा ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या काँग्रेसनं चालू केलेल्या, फक्त यांनी पुढं पुढं चालवले. मार्गी लावण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकार 100% करणार.